नमस्कार मंडळी, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने झटपट आणि चविष्ट असा मसाले भात बनवणार आहोत. तर कधी कधी काय होतं, थोडंसं आपल्याला झटपट आणि चविष्ट खाण्याची इच्छा होते आणि तेही रात्रीच्या वेळेस. तर आज आपण हलका फुलका असा मसाले भात बनवणार आहोत. तर खिचडीऐवजी कधीतरी तुम्ही हा मसाले भात नक्की ट्राय करा, अतिशय चविष्ट बनला जातो आणि बनवायला तर खूप सोपा आहे. तर सुरुवातीला इथे मी चार ते पाच मिरी आणि एक चमचा जिरं छान असं खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला जास्त मसाला किंवा जास्त साहित्याची सुद्धा गरज नाही. तर आता कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये हा बारीक करून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा. दहा ते पंधरा सेकंद मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आणि वरून थोडीशी दालचिनी, तमालपत्र, लवंग आणि एक मसाले वेलची टाकून थोडंसं परतून घ्यायचं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घ्यायच्या, त्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. या कमी तिखट आहेत. आणि एक चमचा आलं असं किसून घेतलेलं आहे ते टाकून घेऊयात आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या. तुम्ही पेस्ट टाकली तरी चालेल. आणि थोडंसं असं परतून घ्यायचं आणि आता वरून एक मोठा चमचा इथे मी गोडा मसाला टाकून घेत आहे, तोही छान असा परतून घ्यायचा. इथे तुम्हाला आवडत असल्यास गरम मसाला किंवा घरगुती कोणतंही काळं तिखट किंवा लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि आता वरून इथे माझ्याजवळ उकडून घेतलेले हरभरे होते थोडेसे, ते मी टाकून घेत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. किंवा ऐवजी ते तुम्ही सोयाबीन किंवा इथे शेंगदाणेसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि आता एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी, तो यामध्ये टाकून घेऊयात मसाल्यामध्ये आणि दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घ्यायचा. इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि सुरुवातीला इथे मी दोन वाट्या पाणी टाकून घेत आहे. जर तुम्ही कुकरमध्ये भात शिजवणार असाल तर चार वाट्या पाणी टाकून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या भातानुसार. तर तुम्हाला किती अशी खिचडी पातळ किंवा अशी मोकळी खायची आहे त्यानुसार पाणी कमी जास्त केलं तरी चालेल. आणि आता एक उकळी काढून सुरुवातीला बारीक गॅसवर पंधरा मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढून पाहूयात तर तांदळातील पाणी आटत आलेलं आहे. तर अजून मी यामध्ये दोन वाट्या पाणी टाकून घेत आहे. तर एक वाटी तांदळासाठी इथे मला चार वाट्या पाणी लागलेलं आहे. तर तुमच्या कोणता तांदूळ आहे त्यानुसार पाणी कमी जास्तही लागू शकतं. तर आता मिक्स करून घेऊयात आणि अजून पाच ते सात मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. भात पटकन शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर आता मी पाच मिनटं झाकण असंच ठेवून दिलेलं होतं शिजल्यानंतर. तर आता तुम्हाला जळूनही दावते. तर तयार आहे आपला झटपट असा मसाले भात किंवा तुम्ही याला खिचडी म्हणू शकता. तर रात्रीच्या जेवणासाठी अगदी झटपट असा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.